हे बघा, काल आपलं जे 1 लिटर दूध फुटलं होतं तर त्या फुटलेल्या दुधापासून एवढं पनीर तयार झालंय बघा. हे बघा मंडळी, रात्री आपण 1 लिटर दूध आणलं होतं, रात्री चांगलं कडक तापून ठेवलं होतं, तरी पण सकाळी कसं आहे फुटलं. हे बघा, तर मग आपण आता या फुटलेल्या दुधाचा वापर करून आपण काय करू, पनीर बनवू. फुटलेल्या दुधापासून पनीर कसं बनवायचं ना ते आपण आज बघू. हे बघा, फुटलेल्या दुधापासून पनीर बनवण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, पहिल्यांदा ह्या दुधातलं पाणी आहे ना, शक्यतो जेवढं आटून होईल ना आपल्याकडून तेवढं आटून घ्यायचं. जरी उरलं पाणी थोडंफार तरी आपण ती चाळणीनं पुन्हा चाळून घेऊ शकतो. बघा, असं आटून घ्यायचं. हे बघा, पाणी आटायलंय आपलं, पहिलं पाणी बऱ्यापैकी आटलंय, अजून थोडं राहिलंय, ते बी आपण जितकं शक्य होईल तितकं आपण आटून घेऊ पाणी आता ते. हे बघा, बघा किती कमी पाणी झालंय. आपण काय करू आता, गॅस बंद करू आणि हे उरलेलं ह्याच्यात थोडं पाणी आहे ना ते कॉटनच्या कपड्याने आहे ना गाळून घेऊ. आपलं दूध आता चांगलं थंड झालेलं आहे. आपण त्या दुधामध्ये एवढंच पाणी ठेवलेलं आहे आणि आपण आता काय करू, हे दूध गाळून घेऊ. त्याच्यासाठी आपण एक असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आपण कॉटनचा किंवा मलमलचा कोणता बी कपडा घेऊ शकतो. तर हे बघा, आता आपण हे दूध गाळून घेऊ. हे बघा, आपण ह्याच्यातलं असं पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा, आपण 1 लिटर दूध आणलं होतं, ते आपलं दूध फुटलं, आपण काहीच वापरलं नव्हतं ते दूध. तर 1 लिटर दुधापासून हे बघा आता एवढ्याचं पनीर बनणार आहे. त्याच्यातलं सगळं पाणी काढायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे चांगलं पिळून घ्यायचं त्याला. आपलं त्याच्यामधलं बऱ्यापैकी असं पाणी निघलेलं आहे. आपला एवढा गोळा तयार झालेला आहे बघा. आता एवढं पनीर होणार आहे आपलं. असं लाटून घ्यायचं थोडं. बघा, आपला याचा चांगला चौकोन आकार व्हायला लागला आता. आणि हे बघा, अजून थोडं त्याला चौकोन करून घ्यायचं, अजून थोडं पातळ करायचं थोडं अजून. आणि ह्याच्यावर ओझं ठेवायचं रात्रभर, मग आपलं पनीर तयार. आपण हे काल फुटलेलं दूध आपण कॉटनच्या कपड्यामध्ये असं मस्त उगं त्याच्यातलं पाणी काढून आहे ना पनीर होण्यासाठी ठेवलं होतं रात्रभर, आणि त्याच्यावर आपण ओझं बी ठेवलं होतं. आता बघू आपलं पनीर तयार झालंय का कसं झालंय ते. बघा, काढू आपण बघू.
हे बघा, आपलं मस्तपैकी पनीर असं तयार झालेलं आहे. त्याची चांगली वडी बी झालेली आहे. हे बघा, आपण काय करू, त्याला तर थोडं कापून घेऊ. पनीर सारखे म्हणजे चौकोनी असे आपण त्याचे तुकडे करू. बघा, म्हणजे कधी बी दूध फुटलं काय झालं तरी घाबरायचं नाही. त्या दुधापासून मस्त असं फर्स्ट क्लास पैकी पनीर तयार करायचं. एकदम साधी आणि सोपं आहे पनीर करणं. बघा, मस्त अशा आपल्या चौकोनी वड्या पडल्या आता पनीरच्या. हे बघा, काल आपलं जे 1 लिटर दूध फुटलं होतं तर त्या फुटलेल्या दुधापासून एवढं पनीर तयार झालंय बघा. तर आपण आता या पनीरची आहे ना भाजी बी करू शकतो, तुम्ही भुर्जी बी करू शकतात, तुम्हाला पालक पनीर बी करू शकतात, तुम्हाला जे वाटेल ते करू शकतात. बघा हे.